तर एक महत्त्वाची बातमी समोर येते. आमदार रवी राणा यांच्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद मंत्रिमंडळाच्या बैठकीत उमटलेत. यापुढे प्रत्येक मंत्री आणि लोकप्रतिनिधींनी बोलताना विचार करून लोकांशी बोलावं असं मुख्यमंत्र्यांनी एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात बैठकीत सर्वांना सूचना देताना म्हटलंय. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. गणेश, आपण बघतोय की राणांच्या या वक्तव्याचे पडसाद मंत्रिमंडळात पाहायला मिळाल्याचं कळत आहे.
नक्कीच रवी राणा यांनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलं होतं की महिलांना दिलेले पैसे जर आम्हाला आशीर्वाद नाही दिला तर पुन्हा काढून घेऊ, अशा पद्धतीचं हे वक्तव्य होतं आणि याच वक्तव्याचं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देखील चर्चा झालेलं पाहायला मिळतं. आणि या चर्चेनंतर मुख्यमंत्री यांनी सर्व मंत्र्यांना आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधी यांना देखील एक आदेश दिलेलेच पाहायला मिळत आहेत की कोणीही अशा पद्धतीचं वादग्रस्त वक्तव्य आता करू नका, कारण की आगामी विधानसभेमध्ये याचा विरोधक आहे ते वेगळ्या पद्धतीने फायदा घेऊ शकतात आणि त्याचा फटका आहे तो पडू शकतो. त्यामुळे हे मुख्यमंत्र्यांनी थेट आदेश दिलेच म्हणावे लागणार आहेत.
बिलकुल, धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर रवी राणा यांचं जे वक्तव्य होतं लाडकी बहीण योजनेसंदर्भातलं, त्यानंतर आता त्याचे पडसाद जे आहेत ते मंत्रिमंडळाच्या बैठकीतही उमटलेले आहेत. अशा विधानांमुळे योजनांवर परिणाम होतो, त्यामुळे वादग्रस्त विधानं करू नका असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत म्हटलंय.